Audio Jungle. Audio Jungle.
होश में आओ.
सरकार होश में आओ.
अरे ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे
पुलिस को आगे करती है.
अरे ये सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे या जुगारी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
अरे या जुगारी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
अरे या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
अरे या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
अरे या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
अरे जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
अरे जुगारी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे जुगारी कोकाटे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे जुगारी कृषी मंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे राष्ट्रवादीच्या गुंडांचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
अरे या राष्ट्रवादीच्या जुगारांचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
राष्ट्रवादीच्या गुंडांचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
होश में आओ, होश में आओ, कृषी मंत्री होश में आओ.
होश में आओ. कृषी
ये कृषी मंत्री होश में आओ, होश में आओ. या कृषी मंत्री होश में आओ, जुगारी कृषी मंत्री होश में आओ.
कृषी मंत्री रमी पे आओ या रमी पे आओ या.
यांचा जुगार ऑनलाईन रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोलापुरातील शेतकरी अ, प्रहार शेतकरी जनशक्ती पक्षाच्या वतीने जे आहे सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक पत्त्यांचा डाव मांडण्यात आलेला आहे आणि अ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विरोध केला जात आहे. हा डाव डाव खेळत आहेत.
चालूच आहे साहेब, चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे.
काय जुगाराचा डाव मांडला तुम्ही एकदा जिल्हाधिकारी कार्यालयात?
नाही नाही, त्यांचं अजून आंदोलन चालू आहे म्हणतो हे चालू आहे.
आता आपण बघत आहे, एकीकडे महाराष्ट्र राज्यामध्ये दररोज आठ पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या, शेतकऱ्यांना आवाढाव कर्ज झालेलं आहे, शेतीचे पिकं जळून गेले, नुकसान पंचनामा करत नाही, शेतकऱ्याला कर्जमाफी देत नाही, शेतकऱ्याला सुविधा देतो असं सरकार म्हणतात, पण प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना सुविधा भेटत नाही आहे.
विचारतो विचारतो विचारतो. बरं बरं वि विचारतो विचारतो साहेब, एकच मिनिट थांबा.
आणि आपले संवेदनशील ज्याला आपण म्हणत होतो पूर्वी, त्या सरकारमधले काही मंत्री थेट विधानसभेमध्ये बसून रम्मी खेळतात. एकीकडे सामान्य माणसं एकीकडे जुगार खेळत असेल तर त्यांना उचलून घेऊन जाऊन पोलीस तातडीने कारवाई करतात आणि बेफामपणे ज्या शे शेतकऱ्यांनी गर गरिबांनी दिव्यांगांनी ज्या माणसांना सरकारमध्ये निवडून मंत्री केला, आमदार केला, ते मात्र ज्यांना या शेतकऱ्याच्या विषयाला बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा म्हणून बच्चू कडू साहेब सात आठ दिवस उपोषण केलं, त्यांच्या मरणाच्या दारापर्यंत पोहोचले होते, त्याचीही दखल सरकारने घेतली नाही. आणि आज मात्र शेतकऱ्यांचा कळवळा घेणारे सरकारमधील मंत्री मात्र ज्यांना थेट विधानसभेत बसून जे न्याय जिथं न्याय कायदे तयार होतात ते न्यायमंडळात बसून पत्ते खेळत असतात, या सरकारला करायचं हा मोठा प्रश्न. एकीकडे आपण तुम्ही बघताय अजित पवार असेल, त्यांचे काही गुंड लोकांनी काल छावा संघटनेच्या लोकांना लातूरमध्ये बेदम मारहाण करण्यात आली. म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न विचारणाऱ्या लोकांना जर तुम्ही मारहाण करत असाल, तुमची दादागिरी अजितदादा तुमच्या पक्षाची दादागिरी प्रहार खपवून घेणार नाही. आम्ही ह्याच माध्यमातून आज आंदोलन केलंय. हे पत्त्याचे डाव हे सरकारमधले बसलेले लोक आहेत, हे पत्ते आहेत आणि हे पत्ते जर खेळायचे त्यांना असेल तर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन घरात बसून पत्ते खेळावे, आमचं काही अडचण नाहीये. पण तुम्ही विधानसभेत बसून शेतकऱ्यांचा विचार न करता जर पत्ते खेळत असाल, आज आम्ही पत्त्याचा डाव इथं मांडलाय, उद्या कृषी मंत्र्याच्या घरात बसून हे पत्त्याचा डाव कृषी मंत्र्याबरोबर बसून मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. पुन्हा एकदा सांगतो, राष्ट्रवादीचे मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्यांना या माध्यमातून प्रहारच्या माध्यमातून इशारा देतो, तुम्ही जर कोकाटेवर कारवाई केली नाही, तात्काळ त्याचा राजीनामा घेतला नाही तर तुम्हाला सुद्धा इथं फिरणे चालणे अवघड करू, एवढं माध्यम.
प्रहार शेतकरी पक्ष महाराष्ट्र. ताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण पत्त्याचा डाव आता पत्त्याचा तुम्ही रम्मीचं डाव सुरू केलेला आहे, काय?
खरं तर आता हे देशाचे कृषी मंत्री बरं याच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पत्ते खेळतायत म्हटल्यावर आम्हाला पण दाखवावं लागेल ना की नेमके कृषी मंत्री पत्ते कसे खेळतायत. खरं तर मग आपण सांगितलं, आता पण ते सांगते की पत्ते खेळल्यानंतर कायदेशीर कारवाई होते. मग आमच्या सर्वसामान्य नागरिकांनाच का आज जर कृषी मंत्री जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांना कॅबिनेट मंत्री असताना कृषी मंत्र्याचं पद दिलंय आणि यांची एक वेळा कामगिरी चुकलेली नाही. याच्या अगोदर सुद्धा हाच कोकाटे माझ्या शेतकरी बांधवाला म्हणालेला आहे, तुम्ही कर्ज उचलता, लेकीची लग्न करता, सोने नाणे खरेदी करता आणि कर्जमाफीची वाट बघता, मग शेतकऱ्याबद्दलच हे बोलू शकतात का? आणि या रमीच्या संदर्भामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये तुम्ही बघितलेलं आहे की कैलास पाटील उस्मानाबादचे जे कळंबचे आमदार आहेत त्यांनी रमीच्या बाबतीत रमी बंद करावी, जेणेकरून दररोज सात ते आठ शेतकरी आत्महत्या करतायत, सुशिक्षित बेरोजगार मुलं आत्महत्या करतायत, ते रमी बंद करावं असं भर अधिवेशनामध्ये मुद्दा मांडलेला आहे.
काय आहे?
आणि हे जे कोकाटे साहेब आहे जे स्वतःला कृषी मंत्री म्हणवितात, खरं तर याला चपलीनं आणलं पाहिजे या कृषी त्यांची लायकी नाही.
इकडे इकडे
जर शेतकऱ्याची धोरणं व्यवस्थित, शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकरी हितासाठी जर त्यांना काही मुद्दे मांडणंच होत नसतील तर यांना कृषी मंत्र्याचा राजीनामा द्यावा. एकही आतापर्यंत तुम्ही बघा, या सरकारला आपण निवडून दिलंय, त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, विधवा, निराधार, दिव्यांग सगळ्यांनी निवडून दिलंय. पण हे म्हणतात की आम्ही आमच्या नशिबानी राजे झालो. बाबा, एका लुगड्यावर बाई म्हातारी होत नाही. या सरकारला माझा इशारा आहे, या कृषी मंत्र्याला इशारा आहे. खरं तर ही नपुसक नपुसक आहे सरकार. मग म्हटल्याप्रमाणे दोन बायका एक नवऱ्याचं सरकार आहे, यांना काय नाही, दोन बायका फजिती आहे काय, त्याच्यामुळं देवा भाऊ बी परेशान असतील. त्याच्यामध्ये आज दोन बायका कशा चालवायच्या, एक सर्वसामान्य नागरिकांना दोन बायका केल्या तर कशा सांभाळावा, ही मोठी पीडा आहे. पण सरकारामध्ये दोन बायका घेऊन हे राज्य करायला लागलेत. आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे, एक उपमुख्यमंत्री चालत असताना दोन उपमुख्यमंत्र्यांची खरं तर आपल्या देशाला गरज आहे. तरी पण यांनी दुसरी बायको केली हट्टानी, जेणेकरून ह्यांच्या गांडीखालचा अंधार एकमेकाचा झाकापाकी करायचं होतं, एकमेकाचे घोटाळे झाकापाकी करायची होती. आणि लाडानी पहिली बायको शिंदेबाई आणि दुसरी अजितबाई, कारण की दुसरी लाडाची आहे. आता हे सगळं महाराष्ट्र बघतंय. राजा बोला दला हाला, जेव्हा दुसरी बायको बोली अजितबाई तेव्हा ती म्हणती की बरं तू म्हणील तसं. शिंदेबाईचं काय कोण काय चालू देना, पवारबाईचं सगळं चालायलंय. पण पवारबाईनं काल आमच्या एका शेतकरी बांधवाला जी स्वतः आदेश दिला, आम्ही आदेश आरोपच करतोय त्या अजित पवारावर, या सरकारवर बी आदेश करतोय, म्हणजे आरोप करतोय, कारण की गप बसून बुक्याचा मार आम्ही सहन करणार नाही. दादा हो, तुम्हाला आम्ही निवडून दिलेला आहे, आमची सेवा करायला निवडून दिलेला आहे. विधानसभेमध्ये आमच्या भावना, आमच्या शेतकऱ्याचं, विधवा निराधाराचं मत व्यक्त करायला, मांडायला बोलवलेलं आहे आणि तुम्ही खिल्ली उडवाय चालू केली. आज या पैशाच्या बळावर आमच्या लोकांनी निवडून देऊन तुमची मस्ती किती आहे. तुमचे सरकारमधली लोक कपडे काढू काढू नाचायले लॉजवर. विधान भवनाच्या मीटिंग मध्ये ज्यावेळी आपण बोलतो ना, तुमचं सरकार किती माजलंय आहे दिवसाला तुम्ही बघताय की भाजपचे आमदार, मंत्री लोक परराज्यातल्या महिलांबरोबर अश्लील व्हिडिओ काढतायत. सरकार काय झोपलंय का? त्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलंय का? आणि ही कोकाटे जे बोलतायत, कोकाटेनी रमी प्याव यार म्हणल्यावर काय हे नाही, रमी खेळतायत. जिथं कायद्याचं पालन केलं, जिथं कायदा तयार झाला केला जातो, तिथं जर कोकाटे भाऊ शेतकऱ्याचे प्रश्न न मांडता रमी खेळत असतील तर मग आज आम्ही रमीचा डाव मांडलाय.
आज तुम्ही रमीच खेळायची असेल तर आमचं बी म्हणणं तेच आहे की तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या. शेतकरी हिताचा तुम्हाला काही निर्णय घेता येत नाही, तुमची लायकी नाही त्या पदावर बसायची. जे शेतकरी मंत्री झाला, कृषी मंत्री, तुमची लायकी नाही. आतापर्यंत एक तरी काम दाखवा की तुम्ही आतापर्यंत शेतकरी हितासाठी काम केले. त्यामुळं तुम्ही म्हातारे पण झालात, तुमचं वय झालंय, दाढी पिकली, त्यामुळं आज फक्त तुम्ही रमीच खेळायची. म्हणून आम्ही पण सरकारला म्हणतोय की आज नाही, बऱ्याच वेळा बऱ्याच आमदार खासदारांच्या तुमच्याकडे तक्रारी येतात, परंतु तुम्ही त्यांच्यावर काही कारवाई केलेली दिसून येत नाही. का? तुमच्या सरकारामध्ये मध्ये आहेत म्हणून. मग आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी केलं असतं तुम्ही ऍक्शन घेतली असती. गृहमंत्री साहेब काय करतायत? कायद्याचं पालन जर तुमच्याच विधान भवनामध्ये, तुमच्या सभागृहामध्ये होत नसेल तर मग आम्ही काय करायचं? तुमच्या कठपुतले आम्ही नाचायचं आणि तुमचे कुठे आहेत? म्हणून या गृहमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे माझं की तात्काळ कोकाटे, त्याला तर साहेब म्हणायची तर लायकी बी नाही का, तर आज लोकहिताचा शेतकरी हिताचा तो काय मंत्री नाही. त्यामुळे ह्याचा तात्काळ राजीनामा घ्यावा. आणि राजीनामा मागायला काल एक शेतकरी पुत्र गेला, निवेदन दिलं, समक्ष जे काही विषय मांडले त्याच्यावर तुम्ही त्याचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करता. काल त्या शेतकरी पुत्राला त्यांनी मारहाण केली. तुमच्या धमक आहे तर बघा म्हणा, प्रहार संघटना सुद्धा रस्त्यावर उतरून कोण किती मारतंय, कोणत्या संघटनेला मारतंय आणि कोण अजितदादाचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, तुमच्यात पाणी किती आहे, आम्ही बी प्रहार संघटना बघतो. आणि तात्काळ त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्यांना गृह सॉरी कृषी मंत्र्याचा पदाचा राजीनामा जर त्यांनी तात्काळ दिला नाही आणि या मंत्र्याने दिला नाही तर आम्ही पुढील उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
दुसरी एक महत्वाची बाब.